थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये असे हेल्दी गरमागरम
पदार्थ कोणाला नाही आवडणार?
चला लगेच भन्नाट अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलं 1.5 वाटी बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, आपल्याला पाहिजे तेवढं. त्यामध्ये घातलं अर्धी वाटी गव्हाचं पीठ. यामध्ये घालायचा अर्धी वाटी रवा किंवा पाव वाटी घातला तरी सुद्धा चालेल. हे सगळं पीठ आणि रवा एकत्र करून घ्यायचा. रवा स्वच्छ चाळून घ्यायचा. इकडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेऊया. त्यामध्ये घातलं भांड्यामध्ये हिरवी मिरची 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या घातल्या 4-5, त्यामध्ये घातली थोडीशी कोथिंबीर, थोडासा ओवा घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं. हे सगळं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं साहित्य आहे ते वाटून घ्यायचं, त्याचं वाटण तयार करायचं. आता इथं पिठं तर आपण सुरुवातीलाच मिक्स करून घेतलेले आहेत. तयार करून घेतलेलं वाटण आपण या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. इथं मी हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. या वाटणामुळे काय होतं, आपले बनवताना धिरडे जे आहेत ते खायला खूप खमंग होतात आणि चविष्ट होतात. इकडे बघू शकतात, अगोदर वाटण तयार करताना सुद्धा आपण थोडीशी कोथिंबीर यूज केलेली आहे. नंतर सुद्धा या पिठामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. हिवाळ्यामध्ये ना भरपूर अशी ताजी ताजी मार्केटमध्ये कोथिंबीर आलेली असती आणि कोथिंबीर भरपूर वापरायची, कुठलेही पदार्थ करत असताना खूप भारी लागतात. कोथिंबीर घातली, थोडीशी हळद घातली, यामध्ये थोडेसे तीळ घातले आणि यामध्ये घालायचा थोडासा ओवा. वाटणामध्ये सुद्धा आपण ओवा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, कारण मीठ आपण या ह्याच्यामध्ये सुद्धा घातलं होतं. आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं, त्यामुळे मीठ थोडंसं मिठाने घालायचं. सगळं वाटण यामध्ये घातलं, सगळे मसाले सुद्धा घातले. आता इथं मी हिरवी मिरची वापरली, त्यामुळे इथं मी लाल तिखट वापरलेलं नाहीये. तुम्हाला जर हिरवी मिरची स्किप करून लाल तिखट वापरायचं असेल तरी सुद्धा चालेल. लाल तिखट वापरलं तरी सुद्धा खूप छान लागतात धिरडे. पण हिरवी मिरचीची टेस्ट आहे ना थोडीशी झणकेबाज असते, त्यामुळे ना खायला धिरडे भारी लागतात. थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडत मोडत हे पीठ आपलं व्यवस्थित असं मोडून घ्यायचं. मोडून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असं एकजीव करून याचं व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं. हे बघा, इथं जे पीठ घेतलेले आहेत ना त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता थंडी चालू झालेली आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये बाजरीचं पीठ तर अवेलेबल असतंच. तर बाजरीचं पीठ असल्यावर कधी कधी फक्त बाजरीची भाकरी न खाता अशा पद्धतीनं बाजरीचं धिरडं बनवा किंवा आपण बाजरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या अगदी खुसखुशीत होतात त्याची सुद्धा रेसिपी अगोदर शेअर केली, त्याची लिंक याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडत मोडत इथं मी पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे, याचं बॅटर तयार करून घेतलं. आता थोडा वेळ पिठाला अगदी थोडंसं भिजवून घ्यायचं. गॅसवरती डोशाचा तवा ठेवला, त्याला सगळीकडून तेल लावून घेऊया. तवा गरम झाल्यानंतर व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, कारण आपण इथं बाजरीच्या पिठापासून धिरडे बनवतोय, त्यामुळे ते खाली चिटकू नये म्हणून सुरुवातीला अगोदर तेल लावून घ्यायचं सगळीकडं तव्याला. तर बघू शकता हे बाजरीचं धिरडे बनवण्याचं बॅटर तर तयार करून घेतलं. व्यवस्थित असे धिरडे बनवून घ्यायचे आणि लक्षात ठेवायचं, हे धिरडे बनवताना जास्त घट्ट सुद्धा पीठ ठेवायचं नाही आणि जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ तयार करायचं आहे इथं. आणि हे बघा धिरडं व्यवस्थित असं मीडियम हीटवरती वाफवून घ्यायचं. तुम्ही यावरती झाकण ठेवलं तरी सुद्धा चालेल. मीडियम हीटवरती का वाफवायचं तुम्हाला सांगते. यामध्ये अगोदर गव्हाचं पीठ वापरलं आणि बाजरी सुद्धा पटकन करपू शकते म्हणून याला मीडियम हीटवरती याच्या कडा रिकाम्या झाल्याशिवाय याला उलटून घ्यायचं नाही. जर पीठ पातळ झालं तर थोडंसं बाजरीचं पीठ यामध्ये मिक्स करू शकता आणि याला व्यवस्थित असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. खूप भारी लागतं, चविष्ट होतं आणि वेगळं काहीतरी थंडीमध्ये खायचं आणि भूक तर लागली, सकाळच्या नाश्त्याला करा तुम्ही, खूप भारी लागतं, कमी तेलकट आणि मस्त असं खूप छान असं धिरडं तयार झालं. बाकीचे सुद्धा धिरडे आपण याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. फक्त धिरडं भाजत असताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवून व्यवस्थित असं धिरडं पलटून उलटफुलट करून भाजून घ्यायचं. खूप छान धिरडे लागतात, दह्यासोबत खा, चटणीसोबत खा किंवा असेही खाल्ले तरी खूप भारी लागतात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, झटपट तयार होणारी आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चॅनल वडे बघितले का किती टम्म असे फुगलेले आहेत आणि बराच वेळ तसेच कुरकुरीत राहतात. आता हे कोणत्या पिठाचे वडे आहेत आणि इथं मैदा न वापरता आपण एकदम खुसखुशीत पद्धतीनं बराच वेळ तसेच टम्म फुगून राहणारे आणि कमीत कमी तेलकट होणारे, हे अजिबात तेलकट होत नाहीत. हे बघू शकता आतून सुद्धा बघा किती पोकळ झालेले आहेत, मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि बराच वेळ असेच कुरकुरीत राहतात. कसे बनवले त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावंच लागेल. इथे एक वाटण तयार करून घेऊया. इथं 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण पाकळ्या घेतल्या 4-5, इथं धने घेतले, थोडेसे जिरे घेतले बारीक चिरून हाताने, कोथिंबीर घेतली थोडीशी. आता यामध्ये घालूया थोडासा ओवा आणि याचं सगळ्याचं वाटण तयार करून घ्यायचं. यामध्ये घालायचं थोडंसं मीठ. वाटण तयार करत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता हिरवी मिरची असल्यामुळे मिरची काळी पडू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. आता यामध्ये घातली थोडीशी बडीशेप. याचं वाटण तयार करून घेतलं. इथं घेतले 1 वाटी बाजरीचं पीठ, पाव वाटी गव्हाचं पीठ, अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं, थोडंसं डाळीचं पीठ घेतलं. गव्हाचं, ज्वारीचं आणि डाळीचं एक समान पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे रवा घातला. आता इथं आपण बनवतोय बाजरीपासून बनणारा एक खुसखुशीत पदार्थ किंवा कुरकुरीत पदार्थ. पण थंडीच्या दिवसामध्ये हे आवर्जून केलेच पाहिजे, कारण कुरकुरीत काहीतरी खायचं असतं. मग अशा वेळेस भरपूर थंडी अंगामध्ये असते, तर यावेळेस हा पदार्थ नक्की ट्राय करा. आणि चला पुढे पाहूया आपल्याकडे या पदार्थाला काय म्हणतात ते पाहूया. आता हे सगळे पिठं जे घातले त्यामध्ये थोडेसे मसाले मिक्स करूया. तयार करून घेतलेलं वाटण घातलं, यामध्ये थोडासा ओवा घातला, थोडेसे हळद घातली, तीळ घातले, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आपण वाटणामध्ये सुद्धा हे साहित्य घातलेलं आहे. थोडंसं तेल घालूया आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. लगेच यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हा थंडी चालू झाल्यामुळं हा मस्त असा बाजरीपासून एकदम खुसखुशीत असा पदार्थ ट्राय करते. खूप भारी लागतो, भन्नाट लागतो आणि विशेष म्हणजे कमी तेलकट होतो. यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं. आता इथं मी लाल तिखट वापरलेलं नाहीये. तुम्हाला जर हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट वापरायचं असेल तरी सुद्धा चालेल. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. याचा अगदी घट्टसर असा गोळा मळायचा आहे, कारण आपण इथं बाजरीचं पीठ वापरले आणि काय होतं, ज्वारीचं असू दे किंवा बाजरीचं असू दे, या पिठांना ना पाणी खूप कमी लागतं. तसं चपातीच्या पिठाला जास्त पाणी लागतं.
तसं भाकरीच्या पिठाला ना पाणी थोडंसं कमी लागतं. तर इथं मी घट्टसर असा गोळा मळून घेतला. याला व्यवस्थित असं मळून घेतलं थोडं थोडं पाणी टाकून. याला व्यवस्थित असं चुरून घेऊया. गोळा तर आपला मस्त असा मळून झालेला आहे व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित याला मऊ करून घ्यायचं आहे. थंडीमध्ये आवर्जून आपल्याकडे बाजरी आणली जाते आणि बाजरीच्या पिठापासून फक्त भाकरीच नाही, असे वेगवेगळे पदार्थ सुद्धा आपण नक्कीच ट्राय करू शकतो. तर इकडे बघा, पीठ असं व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. याला थोडंसं तेल लावून मऊ करून घ्यायचं आणि याला एक 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. पीठ घट्ट मळायचं म्हणजे काय होतं, जरा जरी वेळ झाला ना तर पीठ पातळ होणार नाही. कारण काय होतं, पीठ जर पातळ मळलं तर पिठाला हळूहळू आपल्या भिजून हलकंसं ते पातळ व्हायला लागतं. त्यामुळे हे पीठ घट्ट मळायचं. तर हे पीठ आपलं भिजलेलं आहे. 10-15 मिनटं याला झाकण ठेवून दिलं होतं. इथं मी किचनचं प्लॅटफॉर्म स्वच्छ पुसून त्यावरतीच हे पीठ व्यवस्थित असं अजून याला मऊ करून घेते तेल लावून. हे बघा, आणि यातला एक छोटासा गोळा काढून घेते. हे बघा, आता जेवढ्या आकाराचे आपल्याला वडे बनवायचे तेवढ्या आकाराचा इथं छोटासा गोळा काढून घ्यायचा. थोडंसं तेल लावायचं या गोळ्याला आणि याला पाहिजे त्या आकारात याला लाटून घ्यायचं. तर बरेच जण इथं बाजरीचे वडे म्हणतात याला, तर आपल्याकडे याला काय म्हणतात, तर याला आपण बाजरीच्या पुऱ्या म्हणू शकतो. तर प्रत्येक ठिकाण बदललं, गाव बदललं की पदार्थ तोच असतो, पण नावं त्याची वेगवेगळे असतात. तर आपल्याकडे याला खुसखुशीत अशा बाजरीच्या पुऱ्या म्हणतात. बऱ्याच ठिकाणी याला बाजरीचे वडे म्हणतात. तर काही म्हणलं पदार्थ तोच आणि टेस्टसुद्धा तीच राहणार आहे. फक्त नाव जरी बदललं पदार्थ तोच आणि टेस्ट तीच राहणार आहे. इकडे बघू शकता, तेलामध्ये सोडून मस्त अशी टम्म फुगलेली इथं आपण बाजरीची पुरी तयार केलेली आहे. हे बघा, मस्त अशी टम्म फुललेली आहे आणि बराच वेळ तशीच कुरकुरीत राहते. हे बघा, बघू शकता, कुरकुरीत खुसखुशीत मस्त लागते खायला. एकदा जर खाल्ली ना ती त्याची चव जिभेवर बराच वेळ रेंगाळलेली राहते आणि मस्त लागते. हे बघा, सगळे बाजरीचे वडे किंवा पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी कमी तेलकट होतात आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरीचं पीठ तर सगळ्याकडे अवेलेबल असतं. नक्कीच ट्राय करा थंडीच्या या दिवसामध्ये आणि मला कमेंट करून सांगा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आवर्जून कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.
आणि हो, व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपचं सुद्धा बटन आलेलं आहे, हाईप सुद्धा नक्की करा, त्यामुळे थोडंसं आम्हाला मोटिवेशनल मिळेल. तर आपले आज दोन्ही बाजरीचे पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला आवर्जून सांगायचं आहे मंडळी. तर बघा, वडे इतके टम्म असे फुगलेले आहे आणि बराच वेळ तसेच कुरकुरीत राहिलेले आहेत. बघा, कुरकुरीत राहतात. शिवाय हे वडे किंवा या पुऱ्या तेलकट सुद्धा होत नाहीत, अजिबात तेलकट होत नाहीत, अजिबात या वडे तेल पित नाहीयेत किंवा या पुऱ्या तेल पित नाहीयेत. तर दोन्ही पदार्थ भन्नाट आहे, दोन्ही पदार्थ नक्की करून बघा. हिवाळ्यामध्ये सगळ्यांकडे बाजरीचं पीठ अनायसे अवेलेबल असतंच. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.